नमस्कार मित्रांनो, काय चाललंय? मी Gangadhar Gadade पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक खास माहिती घेऊन आलोय. आज आपण बोलणार आहोत एका अशा योजनेबद्दल जी तुमच्या शेतीला आणि आयुष्याला नवं बळ देईल. म्हणजे दूध व्यवसायासाठी 13 लाखांचं कर्ज आणि 4.5 लाखांचं अनुदान. होय मित्रांनो, ही योजना तुम्हाला तुमचा स्वतःचा दुग्ध व्यवसाय उभारायला मदत करणार आहे. चला तर मग याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला भारत हा कृषीप्रधान देश बोलला जातो, पण इथे काय झालं आहे, शेतकऱ्यांचा जीव घेतला जातो, त्यांच्या मालाला भाव नाही, बोकांडीवर आलेला कर्जबाजारीपणा आणि शेवटी आत्महत्या. आणि बोललं जातं की हा देश हा कृषीप्रधान. महत्त्वाचे म्हणजे शेतीबरोबरच दूध व्यवसाय हा ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचा मोठा आधार आहे. गाई किंवा म्हशी पाळून दूध उत्पादन करणं आणि त्यातून सतत उत्पन्न मिळवणं यापेक्षा चांगलं काय असू शकतं? दूध आणि दुग्धजन्य पदार्थांना बाजारात नेहमीच मागणी असते, म्हणूनच हा व्यवसाय कधीच कमी पडत नाही. आता तर सरकारने या व्यवसायाला पाठबळ देण्यासाठी एक जबरदस्त योजना आणली आहे, ज्यामुळे तुम्ही अगदी सहज तुमचा दुग्ध व्यवसाय सुरू करू शकता. चला थेट मुद्द्यावर येऊया. ही योजना आहे शेतकऱ्यांसाठी, विशेषतः म्हणजे लहान आणि मध्यम शेतकऱ्यांसाठी. यात तुम्हाला मिळतं 13 लाख रुपयांपर्यंत कर्ज आणि त्यावर 4.5 लाख रुपयांचं अनुदान. म्हणजे तुम्हाला व्यवसाय उभारण्यासाठी लागणारं भांडवल हे सरकारच्या मदतीने मिळणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश आहे शेतकऱ्यांना आर्थिक धैर्य देणं, स्वयंरोजगार निर्माण करणं आणि देशातलं दूध उत्पादन वाढवून ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणं. स्थानिक बाजारपेठेत दूध आणि दुग्धजन्य पदार्थाचा पुरवठा वाढला तर सगळ्यांचाच फायदा नाही का? आणि सहाय्य लहान शेतकऱ्यांना व्यवसायासाठी भांडवल मिळतं, स्वयंरोजगार निर्माण, शेतकऱ्यांना सतत उत्पन्नाचा स्रोत मिळतो, दूध उत्पन्नात वाढ होते, देशात दूध उत्पादन वाढतं, ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होते, स्थानिक बाजारपेठ सुधारणा होते, दूध आणि दुग्धजन्य पदार्थाचा पुरवठा वाढतो, बाजारपेठेला आधार मिळतो. आता तुमच्या मनात प्रश्न असेल, मी या योजनेचा लाभ घेऊ शकतो का? तर त्याचं उत्तर आहे आणि होय, पण काही अटी आहेत. ही योजना कोणासाठी आहे ते पाहूया. तुम्ही भारताचे नागरिक असावं. आता सरकारने अटी ही अशा घातल्या आहेत की योजना घेणारा हा का पाकिस्तानमधून येणार आहे का बरं? तुमचं वय हे 18 ते 55 वर्षादरम्यान असावं. तुमच्याकडे व्यवसायासाठी जागा असावी, म्हणजे गोटा बांधण्यासाठी जागा. त्या गाय गोटा अनुदान योजनेबद्दलही मी याच्या अगोदर व्हिडिओ केलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता.
तुमचं आधार कार्ड आणि बँक खातं असावं. तुम्ही राष्ट्रीयकृत किंवा सहकारी बँकेतून कर्ज घ्यायला तयार असावं. बस इतकंच. या अटी पूर्ण करत असाल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. चला आता अर्जासाठी काय काय लागेल ते पाहूया मित्रांनो. कागदपत्र नीट तयार ठेवा, म्हणजे अर्जाची प्रक्रिया अगदी गुळगुळीत होईल. यात काय काय हवंय तर आधार कार्ड, ओळखपत्र म्हणून पॅन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, राहण्याचा पुरावा, वीज बिल किंवा राशन कार्ड वगैरे, बँक खात्याचा तपशील एक लागेल, जमिनीचा गट नंबर आणि मालकी हक्काचा पुरावा लागेल, दूध व्यवसायासाठी तयार केलेली प्रकल्प अहवाल लागेल. या कागदपत्रांचा जास्त ताण घेऊ नका, हे सगळं तुमच्या जवळपास उपलब्ध असेलच. आणि प्रकल्प अहवालाबद्दल काळजी करू नका, यात फक्त तुमचा व्यवसायाचा खर्च आणि योजना कशी राबवणार याचा तपशील लिहायचा असतो. आता मुख्य गोष्ट आहे की अर्ज कसा करायचा. तर मित्रांनो, ही प्रक्रिया इतकी सोपी आहे की तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. काय करायचं पाहूया. बँकेत जा, तुमच्या जवळच्या राष्ट्रीयकृत किंवा सहकारी बँकेत जा आणि या योजनेबद्दल त्याची माहिती घ्या. प्रकल्प अहवाल तयार करा. तुमच्या दुग्ध व्यवसायासाठी लागणाऱ्या खर्चाचा तपशील देणारा एक अहवाल बनवा. अर्ज सबमिट करा. बँकेत कागदपत्रांसह अर्ज जमा करा आणि अनुदानासाठी बँकेशी संपर्क करा. कर्ज मंजूर झाल्यावर 4.5 लाखांचं अनुदान मिळवण्यासाठी तुमच्या जिल्हा पशुसंवर्धन कार्यालयाशी संपर्क साधा. हे अनुदान थेट तुमच्या बँक खात्यात जमा होतं, त्यामुळे काळजीचं कारण काही नाही. चला आता थोडं खर्चाबद्दल बोलूया. दूध व्यवसाय सुरू करायचं म्हणलं तर खर्च, पैसा गुंतवाच लागणार ना. यामध्ये काय काय येतं तर गाई किंवा म्हशींची खरेदी, गोट्याचं बांधकाम, खाद्य आणि औषधोपचार, दूध वितरण आणि मार्केटिंगचा खर्च. पण मित्रांनो, या योजनेमुळे हा खर्च तुम्हाला जास्त जाणवणार नाही, कारण कर्ज आणि अनुदान मोठा आधार देतं. आता तुम्ही विचाराल यात माझा काय फायदा होणार, तर ऐका, दुग्ध व्यवसायाचे फायदे काय कमी नाहीत. सतत उत्पन्न, दूध आणि दुग्धजन्य पदार्थाची मागणी कधीच कमी होत नाही. लवकर नफा मिळतो, कधी कमी वेळेत चांगला परतावा मिळतो. पूरक व्यवसाय देखील होतो. शेणखत, गांडूळ खत यासारखे व्यवसाय तुम्ही यातून सुरू करू शकता. सरकारी मदत, सरकारच्या इतरही योजनांचा लाभ तुम्हाला मिळू शकतो. सतत उत्पन्न, दूध विक्रीतून दररोज कमाई, लवकर नफा होतो, कमी गुंतवणुकीचा चांगला परतावा होतो. पूरक व्यवसाय, शेणखत, गांडूळ खत यातून अतिरिक्त उत्पन्न, सरकारी योजनांचा लाभ व्यवसाय करण्यासाठी सरकारची साथ आहे. मित्रांनो, फक्त व्यवसाय सुरू करून थांबायचा नाही, तो यशस्वी करायचा आहे. त्यासाठी माझ्या काही खास टिप्स आहेत. तर प्रगत तंत्रज्ञान वापरा. आधुनिक पद्धतीमुळे तुमचं उत्पादन आणि नफा वाढेल. गोठ्याचं नियोजन करा. स्वच्छ आणि व्यवस्थित गोठा तुमच्या जनावरांना निरोगी ठेवेल. खाद्य आणि औषधांची काळजी घ्या. जनावरांच्या आरोग्यावर लक्ष ठेवा. चांगलं खाद्य द्या आणि प्रशिक्षण घ्या.
सरकारचं प्रशिक्षण हे कार्यक्रम तुम्हाला खूप काही शिकवतील. शेवटी मित्रांनो, मी एवढं सांगेन, या योजनेचा लाभ घ्या आणि तुमच्या दुग्ध व्यवसायाला सुरुवात करा. योग्य गाई किंवा म्हशी निवडा, त्यांची काळजी घ्या आणि स्थानिक बाजारपेठेचा अभ्यास करा. शेती आणि दुग्ध व्यवसाय यांचा समतोल साधा तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. सरकारने दिलेली ही सुवर्ण संधी सोडू नका. तुमच्या जिल्हा पशुसंवर्धन कार्यालयात आजच संपर्क साधा आणि तुमचं स्वप्न साकार करा. काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी तुम्हाला उत्तर नक्कीच देणार. मी आहे ना तुमच्यासोबत, काळजी करू नका आणि सरकारी योजनेचा लाभ घ्यायला मागं राहू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.